राज्यभरातल्या मुलींच्या वसतीगृहांना अहिल्यादेवींचं नाव दिलं जाईल, तसंच सर्व शासकीय दस्तावेजांमध्ये अहिल्याबाई ऐवजी अहिल्यादेवी असा उल्लेख केला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्ह्यातल्या चौंडी इथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. धनगर समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचं सूतोवाचही त्यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती जगाला हेवा वाटेल अशी साजरी करण्यात येईल, अशी घोषणाही त्यांनी केली. विकासासोबत वारसा जपणाऱ्या अहिल्यादेवी यांनी परंपरा जोपासली, पण त्यांनी कधीच अंधश्रद्धेला खतपाणी घातलं नाही. त्यांनी मनुष्यसेवा हीच ईश्वरसेवा या मंत्राला महत्त्व दिलं. हे सरकार अहिल्यादेवी यांचा वारसा जपणारं सरकार आहे, असं ते म्हणाले. अहिल्यादेवी यांचं तेजस्वी रूप त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा जोपासायचा आहे, त्यांचा आदर्श ठेवून काम करायचं आहे, असं देखील मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री राधाकृष्ण विखे-पाटील, सहकार मंत्री अतुल सावे, क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.